पवननगर रांजणगाव शेनपुंजी येथे हनुमान दुर्गा राज दांडिया महोत्सव उत्साहात संपन्न. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील पवननगर रांजणगाव शेनपुंजी येथे हनुमान दुर्गा राज दांडिया महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील महिलांचा व तरुणांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आयोजक मंडळ: आयोजक सतीश बिलोरे पाटील, अध्यक्ष महेश बांगर, उपाध्यक्ष मोहन पुरी, सचिव संदीप पठारे पाटील, महामंत्री गणेश वनवे, कोषाध्यक्ष राहुल ढाकणे, सहकोषाध्यक्ष रामेश्वर वाघ, खजिनदार राजू ढोकणे पाटील, प्रसिद्धी प्रमुख ज्ञानेश्वर बोचरे पाटील, आकाश वाकळे पाटील, कार्याध्यक्ष दत्तू वाकळे पाटील. भव्य बक्षिसे: प्रथम बक्षीस एल ई डी टी व्ही, द्वितीय बक्षीस किचन किट, तृतीय बक्षीस मिक्सर, चतुर्थ बक्षीस सिलिंग फॅन, पाचवे बक्षीस मोबाईल फोन, दररोज बक्षीस साडी रोहित मुंजोळी. हा दांडिया महोत्सव पारंपरिक साजरेपणासह सामाजिक ऐक्य व उत्साहाचे प्रतीक ठरला.
हिंदवी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे पवननगर दक्षिणमुखी हनुमान मंदिर, जो नवरात्र दुर्गा माता महोत्सव होता त्या ठिकाणी त्या नऊ दिवस ज्या ताईंनी जे शासनानं जो नियम दिला होता त्या नियमाप्रमाणे त्यांनी रोज इथे दांडिया खेळून त्यांनी जो पारितोषिक प पटकावलेले आहे. आपण त्यांच्यासोबत या गोष्टीची प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, आपलं नाव काय?
ऋतुजा सुनील इंगोले.
आपल्याला कोणतं बक्षीस मिळालं?
L E D.
या मंडळाचे आयोजक आहे सतीश बिल्लोरे पाटील यांच्याविषयी व मंडळाविषयी आपण काय सांगू शकता?
खेळायला खूप भारी वाटलं आणि सगळं आयोजन मस्त आहे.
आपलं नाव?
गौरी राजू लोखंडे.
आपण अ, कसा वाटला आपल्याला हा कार्यक्रम नऊ दिवसाचा?
हा खूप छान वाटला.
आणि मंडळाचे जे सदस्य आहे त्यांनी सर्वांनी कष्ट घेतले, याबद्दल आपण काय सांगू शकता?
त्यांचे सगळे नियोजन केलेलं खूप छान होते. अतिशय सगळे व्यवस्थित झालेले आहे कार्यक्रम आणि मस्त होतं.
आपल्याला कोणतं बक्षीस मिळालं?
सेकंड नंबरचं किट, किचन किट भेटली.
तसंच ताई, आपलं नाव?
पुष्पा छोटेलाल चौहान. मिक्सर मिला है तीन नंबर.
तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला नऊ दिवसाचा?
मुझे नौ दिन बहुत अच्छा लगा. घर का काम करके मैं आती थी और सब टाइम पे हुआ काम और अच्छे से हुआ कार्यक्रम. ना झगड़ा ना मार डांडिया में, ना कोई प्रॉब्लम, कुछ भी नहीं हुआ, अच्छे से हुआ.
आपलं नाव ताई?
वर्षा रमेश वनवे.
आपल्याला कोणतं बक्षीस मिळालं?
छताचा पंखा.
आपल्याला मंडळाविषयी जे राज दक्षिणमुखी दुर्गा माता महोत्सव कसा वाटला तुम्हाला नऊ दिवसाचा?
एकदम छान, अति खूपच सुंदर.
आपलं नाव?
माझं नाव निकिता ज्ञानेश्वर गव्हाणे. अ, मला मोबाईल फोन भेटला आहे आणि अ, खरंच खूप छान वाटलं. हे नऊ दिवस रास अ, दांडिया इथे घेतले. आयोजक अ, सतीश बिलोरे पाटील हे होते आणि यांनी यांच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी खूप छान काम केले. प्रत्येकाने आपली अ, जी कामगिरी आहे ती खूप छान पद्धतीने केली आणि धन्यवाद. खूप मज्जा आली. Thank you.
नऊ दिवसाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाने खेळताना तुम्हाला कसं वाटलं?
खूप मज्जा आली, खूप छान वाटलं. म्हणजे कुठेही काही असं हे नाही वाटलं की अ, सगळी व्यवस्थित सोय घेण्यात आली, सगळं काही व्यवस्थित होतं.
तसेच आपल्या सोबत आहेत राजू भाऊ ढाकणे, जे मंडळाचे
खजिनदार.
खजिनदार आहे. राजू भाऊ, आपल्याला नऊ दिवस कसे परिश्रम घेतले?
हे बघा, दक्षिणमुखी हनुमान दुर्गा माता मित्रमंडळ पवननगर, आयोजक सतीश भाऊ आणि आमची पूर्ण टीम, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सहसचिव, सचिव, कोषाध्यक्ष, सगळ्याच्या वतीनं आपण मागच्या वर्षी पण आपण आता आपलं चौथं वर्ष आहे. चार वर्षापासून आपण राजदांड्या खेळतो. आपल्याकडे कधी कोणत्या गोष्टीत फ्रॉड नाही होत. आपण सगळे बक्षीस असं आपण ड्रॉ करतो. आपण कधी कोणाला आणि आपल्याकडे नऊ दिवस बक्षीस असतात. आपण दहा, पंधरा, वीस, सात, आठ सुरुवातीपासून चालू करतो आपण. त्याच्यामुळे आपण सगळ्या लोकांना बक्षीस देतो. आपल्याकडे भरपूर पब्लिक येते आणि मला असं वाटतं <clears throat> रांजणगावमध्ये दोन नंबरचा दांड्या आमचा आहे. एक माझं वैयक्तिक मत आहे, असं तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही तुमच्या विचारानं ठरवू शकता, पण माझ्या मंडळाच्या वतीनं मी असं म्हणू शकतो की आमचा दोन नंबरचा दांड्या अख्ख्या रांजणगावमध्ये, इकडे पवननगरमध्ये तरी आमचा दोन नंबरचा दांड्या आहे, हे असं आम्हाला असं वाटतं. आणि आमचं नियोजन भरपूर छान असतं. आम्ही गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी भरपूर काही वेगळे चेंजेस केलं आणि याच्या पुढच्या वर्षी पण आम्ही वेगळे चेंजेस करू. आमच्या मंडळात आम्ही असं आम्हाला असं वाटतं काहीतरी दरवर्षी नवीन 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 काहीतरी करू. दोन शब्द संपतो.
आपण जे बाहेर कलाकार आणले होते मुंबईहून पवननगरचे, ज्या आम्ही बी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो, हिंदवी न्यूज चॅनलतर्फे आपण ते दाखवत होतो, त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
हे बघा, आपल्या रांजणगावमध्ये भरपूर ठिकाणी राजदांड्या होतात. कुठेही कलाकार नाही आले, आपल्याकडे आले, आपण बोलिलं, त्याबद्दल सगळ्या कलाकारांचे, ते एक अभिनेत्री होती तिला म्हणतात फॅन्ड्रीमधली शालू किंवा असन दराडे सर असतील, राहुल दराडे सर असतील आणि त्याच्या अगोदर पण येऊन गेलेले भरपूर सेलिब्रिटी होते आपल्याकडं, त्यांचा पण खूप खूप आभार मानतो आम्ही.
राहुल दराडे सर,
त्यांनी पण आपल्या मंडळाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि आपल्या सगळ्या मित्रपरिवारांनी पण आपल्या जवळचे आसपासचे सगळे सहकारी आहेत, पवननगरचे असो, मातोश्रीनगरचे असो, मंगलमूर्ती कॉलनीतले असो, सगळ्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
तसेच आपल्यासोबत आहेत या मंडळाचे आयोजक जे सतीश बिलोरे पाटील, आपण त्यांच्यासोबत विचारू. स- सर, आपण जो कार्यक्रम आयोजित केला नऊ दिवस, आपल्याला या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगू शकता?
आमचं म्हणजे पहिल्या वर्षी आमचं असं ठरलं होतं की आमचं हे चौथं वर्ष आहे.
किती वर्षापासून बसवतो आपण हे?
आम्ही आम्हाला एकदा आम्हाला म्हणजे असं दोन मित्र होतो आम्ही, त्याच्यात आमचं ज- झालं देवी बसवायची, आम्ही बसवली. त्याच्यानंतर त्या वर्षी आम्हाला थोडासा कमी प्रस प्रतिसाद मिळाला, त्याच्यानंतर थोडा जादा मिळाला, असं जादा होत होत आजपर्यंत इतका झाला. आता याच्यानंतर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम राहील. अख्ख्या पवननगरमध्येच काय, इथं कुठंच राहणार नाही, इतका मोठा कार्यक्रम ठेवणार आम्ही.
मंडळातर्फे आपण काहीतरी हटके करणार आहोत. आणि ठीक आहे, पुढच्या वर्षाचं का बोलायचं, आपण या वर्षीच बोलू. सगळ्यांनी सहकार्य केलं. आपल्या ग्राउंड लेवलचे लोक असतील, पाऊस होता, पावसामध्ये त्यांनी ग्राउंड वगैरे साफ केलं. सगळ्याची खूप मेहनत आहे. असं वाटतं की लेडीज खेळायला येतात, खेळून जातात, पण मग ग्राउंडमध्ये पण मेहनत घेणारे पण लोक भरपूर असते, पाठीमागच्या लोकात असते. आमचे कार्याध्यक्ष असतील, प्रसिद्धी प्रमुख असतील, सप्रसिद्धी प्रमुख असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कोषाध्यक्ष, सगळ्याची टीम आहे आमची. आमच्या टीममध्ये आम्ही पंधरा वीस लोक आहोत. त्या सगळ्याच्या सगळ्याला सोबत घेऊन आम्ही हा कार्यक्रम करतो. यांनी असं म्हणलं की आम्ही दोन मित्र होतो होतो आम्ही मित्र, ठीक आहे, आम्ही दोन मित्र सगळे मित्रापासूनच वर येतात. सगळ्याचे मित्र पण आहे, सगळ्या आमचा सगळ्या संगत मित्र पण आहे, असं काही याच्यातला भाग नाही. त्यामुळं आम्हाला पुढच्या वर्षी असाच सहकार्य करा. दक्षिणमुखी हनुमान दुर्गा माता मित्र मंडळ पवननगर, आयोजक सतीशभाऊ बिल्लोरे पाटील आणि सर्व टीम यांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद करतो.
तसेच आपण आज या मंडळात आलो होतो. या मंडळात खूप छान प्रकारे जे महिलांनी, ज्या ताईंनी प्रामाणिकपणे त्यांनी जे काम केलं त्या कामाबद्दल त्यांना आज दुर्गा माता दसऱ्यानिमित्त त्यांना ते बक्षीस सर्वांसमोर लहान मुलांच्या हाताने चिठ्ठी काढून त्यांना ते बक्षीस मिळालेलं आहे. आणि हा कार्यक्रम जो आयोजक आहे सतीश भाऊ बिल्लोरे यांनी खूप मेहनत घेतली. राजूभाऊ असतील, त्यांचं जे मंडळ असेल, तर आम्ही HINDAVI NEWS चॅनलच्या मार्फत हे तर पाहतच होतो. कारण सर्वसामान्य कुटुंबातील अ, जे मंडळ आहे येथे कुठलेही राजकारणी लोकांचा हस्तक्षेप वाटत नाही आणि आम्ही स- नऊ दिवससुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो. तसंच हा कार्यक्रम खूप छान झाला, याबद्दल मी सगळ्यांना हिंदवी न्यूजच्या माध्यमातून आपण हे बघू शकता. मी हिंदवी न्यूज प्रतिनिधी अक्षय डोले.
यावेळी भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित सतीश बिलोरे पाटील, भगवान जमधडे, उमेश लोहकरे, सागर वाकळे, भैया पवार, शंकर वनवे, बंडू गव्हाणे, तौरदाजी, श्रावण कदम, पप्पू शेठ, योगेश पिसाळ, भरत राऊत, प्रभाकर बारगजे, रोहित मंजळे, राहुल ढाकणे, ज्ञानेश्वर बोचरे, दत्तू भाऊ वाकळे, राजू ढोकणे, संदीप पठाडे, संतोष पठाडे, रामेश्वर वाघ, विशाल चालक, विशाल साळवे, चांदराव सावते, गणेश हिवाळे, भागडे मामा, शंकर वनवे, विलासपुरी, मोहनपुरी, गणेश वनवे, महेश बांगर, भारत मिसाळ आदी उपस्थित होते.